आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवला जाणारा एक पारंपरिक पदार्थ Shirvale बनवणार आहोत. अतिशय सोपा आहे बनवायला, खायला खूप टेस्टी लागणार आहे आणि तेवढाच हेल्दीसुद्धा आहे. आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी गॅसवरती एक भांडं आपल्याला गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी घालायचं. साहित्य मोजण्यासाठी घरातील वाटी, कप काहीही घेऊ शकता, पण त्याने सर्व साहित्य मोजून घ्यायचे. इथे मी दीड कप एवढं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे आपल्याला आणि हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं, पाण्याला उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये मी थोडंसं तूप घालणार आहे, ज्यामुळे आपले जे Shirvale आहेत ते छान मऊसूत होतात आणि चवीलाही चांगले लागतात. तर साधारण एक चमचाभर एवढं तूप घातलेले. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचे. आता बघू शकता इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये एक कप एवढं मी तांदळाचं पीठ घालते. जसं आपण उकडीच्या मोदकासाठी पीठ घेतो तेच पीठ आहे आणि त्याच पद्धतीने याची उकड काढायची आहे आपल्याला. आता गॅस बंद करायचं या पद्धतीने पीठ मिक्स केलं की, आणि यावर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला असंच दहा मिनटं ठेवायचं आहे. आता हे दहा मिनटं असंच ठेवते तोपर्यंत आपण यासोबत केला जाणारा जो नारळाचा रस आहे किंवा नारळाचं गुळवणी म्हणतात ते कसं करायचं पाहूयात. त्यासाठी नारळाचं दूध घ्यायचं आपल्याला, त्यामध्ये गूळ घालायचा, चिमूटभर मीठ घालायचे. यासोबतच यामध्ये आपल्याला केसरचं सिरप किंवा केसर थोड्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आणि ते पाणी यामध्ये घालायचं आणि वेलची पूड घालायची. आता याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. यातला जो गूळ आहे तो पूर्णपणे यामध्ये विरघळायला हवा. तर अतिशय सोपं आहे, बघू शकता आपलं जे नारळाचा रस आहे तो तयार झालेला आहे. आता हे बाजूला ठेवूयात आणि आपण जी उकड घेतलेली आहे पिठाची ती आता मळून घेऊयात. हे गरम असतानाच मळून घ्यायचे, याला छान मळून घ्यायचे आणि या पद्धतीने पीठ चांगलं मळून झालं की आपल्याला सोऱ्या घ्यायच्या आणि त्यामध्ये हे पीठ घ्यायचे. यामध्ये जेवढं बसेल तेवढं मी पीठ भरून घेते. पीठ बघू शकता एकदम छान मऊसूत झालेलं आहे आणि छान त्याला मळून देखील घेतलेले. त्यामध्ये पिठाच्या गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. आता या सोऱ्यामध्ये मी भरून घेतलेलं आहे आणि जे आपण शेव बनवण्यासाठी जी प्लेट लावतो ती याला लावलेली आहे. आता या पद्धतीने हे जे Shirvale आहेत या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे. इथे मी केळीचं पान घेतलेले आणि स्टीमर घेतलेले. तर तुम्ही एखाद्या चाळणीवरती हे ठेवून या पद्धतीने केळीचं पान ठेवून त्याला स्टीम करून घेऊ शकता किंवा इडली पात्रातसुद्धा हे बनवू शकता. आता इथे दोन तीन Shirvale मी बनवून घेतलेत. आता जसे आपण मोदक स्टीम करून घेतो सेम त्या पद्धतीने आठ ते नऊ मिनिटे याला उकडून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती. त्यापेक्षा जास्त जर स्टीम होऊ दिले तर ते चिवट होतात, वातड होतात, त्यामुळे खूप जास्त याला स्टीम करायचं नाही. सात आठ मिनटं पुरेसं आहे. सात आठ मिनिटानंतर गॅस बंद करायचा तर इथे बघू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत आपले Shirvale तयार झालेले आहेत. हे नारळाच्या रसासोबत खायला खूप जास्त टेस्टी लागतात. तर स्पेशली कोकणामध्ये हा प्रसाद बाप्पासाठी बनवला जातो, गौरीसाठी सुद्धा बनवतात. तर करून पहा या पद्धतीने, झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये होणारी आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागणार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.